हा एकशे तीस आहे, हा कमी आहे.
विश नको करू, येतो लगेच. ओय, नको. गाडी हलवायला लागतीये. राम राम मित्रांनो, आज आपण पोहोचलोय, काल रात्रीच पोहोचलोय आपण खरं उज्जैनला आणि आराम केला दिवसभर. हे समोरचं समोरचं मंदिर आहे आणि त्याच्यावर आपण रूम घेतलं आणि तिथं आपण राहिलो.
गाडीला बांधलं काय आमचं कार्ट दिसतं.
हा अय सौरभ, हा सकाळी उठून आता दर्शनाला जायचं आपल्याला, तर त्यासाठी आपण आता सध्या तर नाश्ता करतोय. नाश्ता करायसाठी बघतोय. नाश्ता दोघंच आहे आता.
आम्ही दोघच आहे, त्या दोघांना इंटरेस्ट नाही, लय टाइमपास करतात.
काय हे दोघं आंघोळ करायचे राहिलेत अजून. एवढा उशीर झाला, अकरा वाजले सर रात्री, आत्ता वाजले अकरा.
साडेसातला निघायचं होतं.
त्याच्यामुळे आता ह्यांना सोडून आम्ही नाश्ता करतोय. काही वेळेस गद्दारी करावी लागती, ती करतोय आम्ही.
नाही, ह्यांच्या बाबतीत केलीच पाहिजे
आधी पोटोबा मग मित्रोबा,
मित्र.
बाकीचं बघून आता उज्जैनच्या मंदिरात बघू. पहिला नाश्ता करू, मग बघू आता कुठं काळ भैरवला जायचं का उज्जैनला जायचं ते ठरवू आता. हे हे इंदुरी पोहे आहेत, हे पण ट्राय करायचे. इथं मसाला हा स्पेशल मसाला आहे. ही कचोरी आहे, कचोरीमध्ये एकदम तीन चार प्रकारच्या चटण्या टाकल्यात. आणि हा वडा आहे, वडा म्हणजे बडा म्हणतात इथं. त्यात छोलेची भाजी आणि दोन तीन चटण्या टाकल्यात, कांदा टाकलाय.
कांदा टाकलेला आहे. हम्म.
एकदम मस्त वास तर भारी होते. तो आता टेस्ट करून बघू आपण कसं झालं. आता आपण रेडी झाले आंघोळ वगैरे करून. आता आपण महाकालच्या दर्शनाला निघालोय. आता गाडी वगैरे आवरून नाश्ता वगैरे तर मगाशीच केला. तिथं हे अलाउड नाहीये, कॅमेरा अलाउड नाही, त्याच्यामुळे आपण मोबाईलवर बघू काय होतंय का. आता रिक्षाने चाललोय महाकालच्या मंदिरात. आपण इथं सामान घ्यायला थांबलोय. तर हे पण मराठा आहेत, हे महाराष्ट्रातून आलेले शिंदे आहेत, पण हे ह्यांच्या दोन तीन पिढ्या जुन्या आहेत, त्याच्यामुळं ह्याला काही मराठी येत नाही. पण आपका नाम क्या भैया? प्रिन्स शिंदे. इथं बऱ्यापैकी आपण मध्य प्रदेशमध्ये जर बघितलं ना, मराठा खूप आहेत. आता ग्वालियरला गेलो होतो तिथं पण ना जवळजवळ दहा टक्के असतील का, दहा टक्के तरी, सात ते दहा टक्के तरी मराठा लोक आहेत जे आधीच्या पिढ्यांमध्ये आलेले तिथं. मराठी इधर क्या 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 है मंदिर वगैरे?
मराठी मंदिर बना हुआ मार्तंड मल्हार का, छत्रपति शिवाजी महाराज की प्रतिमा बनी हुई है बहुत बड़ी, और बहुत सारे मराठा यहीं हैं।
हो दिखा भैया शॉल.
सगळ्यांनी आता कपडे वगैरे चेंज केलेत. आता मी एकट्यानेच असं घातलंय कारण मी घरनच घेऊन आलो होतो, तयारीत नव्हते आले. मी तयारीत आलो.
काय नाही काय नाही काय नाही काय नाही
आपलं ठरलं होतं, तू घेतला नाही.
तयारीत नाही नाही नाही, हे असेच आले इकडे मध्ये तिकडे.
ठरलं होतं. अनिकेतने डच्ची दिला. अनिकेत म्हणला काका मी कुर्ते घेऊ नका आणि स्वतः
कुर्ते घेतला.
मी कुर्ता वगैरे आधीच आपली तयारी असती, यांची काही तयारी वगैरे नव्हती. तर मी आलोय, आता बघू दर्शन करताना बघू. गल्ली गल्लीतनं चाललोय आपण. इथं कन्स्ट्रक्शनची कामं चालल्यामुळे थोडं डायव्हर्जन दिलेत. समोर दिसतंय ते मंदिर दिसतंय, तर जाणार आहे आपण थोड्याच वेळात. आपण आता मंदिर परिसरात आलोय आणि आता लवकर दर्शनासाठी बघतोय आपण. एक प्रोटोकॉल प्रोटोकॉल प्रयत्न झालं तर झालं, कारण आपल्याला
प्रयत्न करू, जर लवकर दर्शन झालं तर लवकर, नाही तर कधी कधी काय होतं, आपण प्रोटोकॉल मध्ये न जाता असं नॉर्मल मध्ये लवकर होतं दर्शन.
लवकर होतं, कारण आपल्याकडे कसं वेळ कमी आहे आणि आपल्याला ठिकाणं जास्ती करायची आहेत. आपला आता प्रोटोकॉलचा विषय झालाय. इथं व्ही I P दर्शनाला प्रोटोकॉल म्हणतात आणि कोणाला पण नाही भेटत. तसं अडीचशे रुपयाने भेटतं, पण आपला वेगळा प्रोटोकॉल आहे. आपल्याला ही फक्त राजमुद्रा आहे ना, ह्या राजमुद्रेमुळे आपला विषय झालाय.
आमची आमचं सिस्टम आमचं सिस्टमच वेगळं आहे.
आपलं हे लेटर आले, लेटर सिस्टम वेगळं आहे, आपलं लेटर आले. या लेटरवर आपण जाणार आहे आतमध्ये. दहा मिनिटात दर्शन झालं, दहा मिनिटात. बघा दर्शन झाल्यावर भेटू आपण. आपण मंदिरात आलोय आता. दर्शन झाले आपलं, आत्ताच दर्शन झालं, एकदम सुंदर दर्शन झालं. एवढा वेळ खूप खूप म्हणजे खूप वेळ आपण थांबलो होतो आतमध्ये. इतकं खूप बरं वाटलं, एकदम मनाला भावलं. तर सुंदर दर्शन झालं आपलं आता महाकालचं. आता आपण चाललोय काल भैरवकडे. आपण मगाशी तर तो बघितला शिंदे, हे काका पण आपले इथलेच आहे, गावडे.
इकडे बी आपलंच आहे शिंदे तिथं दुकान पेढेचं.
हा का, तुम्ही गावडे आहे ना प्रॉपर? तुळजापूरचे गावडे ते. यांचं पण इथं व्यवसाय आहे. इथं उज्जैनला आले तर हे कंदी पेढे, जय श्री महाकाल कंदी पेढे नक्की या.
तेच भारी आहे.
हे हे इथं डायरेक्ट व्यवसाय आहे, प्रोप्रायटर विलास गावडे.
टेस्ट एक नंबर आहे यांच्या. मी हे अं, कलाकंद आहे ना, हा कलाकंद खाल्ला, त्याच्यानंतर पेढा खाल्ला, लाडू खाल्ला, एक नंबर टेस्ट आहे. कधी आला तरी या गेट नंबर एकला जाताना यांचं दुकान लागतं.
मराठी माणूस आहेत सगळे इथं मॅक्झिमम, म्हणजे अर्ध उज्जैन जवळजवळ शिंदेचे म्हणले हे, म्हणजे मराठी माणसं भरपूर आहेत तसे. चला धन्यवाद.
एक नंबर दर्शन झालं उज्जैन. भारी दर्शन झालं. गाडीचं सस्पेन्शन पण आहे भारी.
फुल बॉडी मसाज
आता आपलं आता आपण काल भैरवला चाललोय. उज्जैनचं दर्शन मस्त झालंय. आता रिक्षात बसलोय आणि काल भैरवला चाललोय. आणि काळ भैरवला बघू आता कसं गर्दीवर डिपेंड आहे. आता काल भैरवला आलोय तर लाईन बघितली, इथनच गर्दी एवढी आहे आणि इथं हे मंदिर आहे, एवढी गर्दी आहे ना इथं, त्याच्यामुळे थोडं आपल्याला जरा लवकर जायचं, त्याच्यामुळे आपण इथनं निघतोय. काळ भैरवचं दर्शन इथनंच बाहेरनं घेतलं. तर आपण शिकंजी पितोय. उत्तरेकडचं एकदम थंड पेय आणि सुंदर पेय एकदम. तुम्ही पण पिऊन बघा शिकंजी, एकदम मस्त आहे. आपल्या महाराष्ट्रात भेटतं का नाही माहिती नाही, पण हे उत्तरेत तर भारी भेट.
भेटतं, पण ही टेस्ट नाही भेटत.
कमी प्रमाणात भेटतात, ही टेस्ट नाही भेटत, त्याच्यामुळे हे पिऊन बघा, मस्त आहे. आपण आता छप्पन दुकान इंदोर इथं आलोय. इंदोरमध्ये पहिल्यांदाच आलोय मी आणि बाकी उज्जैन ओंकारेश्वर वगैरे झाले, पण इंदोरमध्ये पहिल्यांदा आलोय. तर इंदोरमध्ये सिटी चांगलीच वाटली आम्हाला. आपण तिथं गाडी लावली आहे आणि या ओव्हरब्रिजवरनं असं चालत येऊन इथं छप्पन दुकान म्हणून एक विषय म्हणजे इथं सगळे आपली खाऊची दुकान आहेत. आपली खाऊ गल्ली म्हणतो ना आपण, तसे खाऊ गल्ली इथली एकदम प्रसिद्ध ठिकाण आहे. बघू आता काय काय इथली खाद्य संस्कृती आपण एक्सप्लोर करू. अरे अरे कुठे गेला होता भाऊ तू? अरे माझ्या डोळ्यात टचकन पाणी आलं, तू नाही म्हणलं.
अरे
अरे बाय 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 बाय.
टच कर पाणी आलं.
चला चला. छप्पन दुकान म्हणजे बघा इथं छप्पन नंबर दिसतोय, चोपन्न त्रेपन्न. हे मराठी मराठीत का आकडे टाकले ते?
पुढं खाऊ, पुढं खाऊ.
छप्पन दुकान म्हणजे इथं प्रॉपर सगळे असे स्टॉल आहेत सगळे. आणि हे दिसतात वरती नंबर वगैरे स्टॉल, मोमोज असे सगळे स्टॉल्स आहेत सगळे इथं. छप्पन प्रकारचे छप्पन दुकान आहेत सगळे स्टॉल. काही नॉनव्हेज नाही आहे, सोया चाप आहे. ते आपण बघू कसं रिव्ह्यू देऊ. या इथल्या समोरच्या दुकानात मागवले, एकदम टेस्ट तर मस्त आहे.
स्मूथ आहे चांगलं.
इथं नवीन पदार्थ ट्राय करतोय, हॉटडॉग.
डॉग
हे दिसायला असं वडापाव सारखं आहे, कच्ची दाबेली सारखं, पण लागायला काहीतरी वेगळं आहे. कारण इथं गर्दी जर बघितली ना, हे जॉनी हॉटडॉग खूप म्हणजे खूपच गर्दी आहे. हे टेस्ट करून बघू आपण आता कसं आहे.
जॉनी शब्दावर खेळ.
हा जॉनी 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 काका आत बसलेत. जॉनी काकांचा यात योगदान आहे भरपूर. प्रॉब्लेम काय आहे, महाराष्ट्रात आपल्याला वडापाव वगैरे भेटतात, तर ते त्याचप्रमाणे इथं वेगळं काहीतरी एक प्रोडक्ट तयार केलं हॉटडॉग सारखं. एवढं काही खास नाही आहे, ते नॉर्मल आहे. दहा फ्लेवरची पाणीपुरी खायला आलोय. ते वेगवेगळे दहा फ्लेवर आहेत. जिरा आहे, तर खाऊन बघू आपण. छप्पन दुकानातला आता हे एक ट्राय करतोय कोकोनट शेक.
कोकोनट शेक पिलं घेतलंय आपण.
अजून एक येतंय. आपण छप्पन दुकानात एवढं काय काय खाल्लं, कोणा कोणाला काय काय आवडलं खरं सांगायचं बरं का.
मला तर इमानदारी सांगतो भाऊ, मला फक्त चाप आवडला.
हा
आणि पाणीपुरीचे दहा मजले जसं मी सांगितले, दहा मजले नऊ फ्लेवर दिले होते, त्यांनी एक डबा दिला, त्याच्यामधले फक्त ते लेमन आणि गुआवा फ्लेवर आवडला.
जाऊ दे,
आता हे काहीतरी नारळाचं पिलं ते मला अजिबात आवडलं नाही. आणि मगाशी सौरभ भाऊची खाल्लं, त्यांच्यामध्ये तीन तीन प्रकार असतात, एक व्हेज हॉटडॉग, एक mutton hot dog आणि तिसरं काहीतरी होतं.
Johnny hot dog, mutton hot dog आणि एक
आम्ही आज
एक काहीतरी होत.
व्हेज काहीतरी.
उज्जैनचं दर्शन घेतलं, त्यामुळे आम्ही व्हेज खाल्लं. आणि म्हणजे नाही आवडलं भाऊ, म्हणजे प्रामाणिक मला फक्त मला
आपला साधा वडापाव पण टफ दिलेला.
वडापावच भारी होता.
पाव आवडला त्यातला, पण ते हॉटडॉग नाही
हा पाव बेस्ट होता.
हॉटडॉग ते टिक्की भंगार होती.
आवडला. पाव चांगला होता, पावाला मी
दहा पैकी जर दहा रिव्ह्यू जर दहा पैकी द्यायचा असेल ना, पाच आउट ऑफ टेन पाच स्टार देऊ आम्ही.
हा
पाच स्टार ते फक्त पावाला असेल.
फक्त पावाला जाणार.
पावाला आणि मला तर फक्त ते अं, चाप आवडले.
ते वडा ते
चापच भारी होत.
चाप चांगलं होतं आणि पाणीपुरीतला पाणीपुरीतला एक
चाप तर सगळ्यांना आवडला.
गोवा फ्लेवरच आवडला.
गोवा फ्लेवर चांगला होता.
मला गोवा लेमन
आणि हे जे आपण घेतलं आता ते नारळाचं, ते पण चांगलं होतं. मला ते ते आवडलं, ह्याला नाही आवडलं.
मला नाही आवडलं भाऊ.
ह्याला आम्हाला तिघांना आवडलं.
काय देव त्यांनी घेतले म्हणून खाल्ले भाऊ, बाकी काय नाही.
नाही नाही, चांगलं होतं,
त्यांनी घेतले त्यांनी
नाही, चांगलं होतं.
चांगलं होतं.
घेतले म्हणून त्यांना आवडले, नाही म्हणून त्यांना काय नाही काय नाही.
अरे बरं, तुला नाही आवडलं, आम्हाला आवडलं.
मित्रांनो, मी तुम्हाला लेन्स क्लीन करून दाखवलेली. आता बघा किती क्लिअर दिसतोय हा माणूस.
मी गोरा दिसतोय का? हा, बाद झालं, बाद झालं, लेन्स बाद झालं, बदलायचे ना आता.
हा हा माणूस गोरा दिसतोय, बाकी संपला विषय. हा.
तर मध्ये आलो होतो, छप्पन दुकान वगैरे बघितले. क्राऊड चांगला होता, सगळं चांगलं होतं इथं. प- हे चांग प्राईस पण चांगल्या होत्या. त्या मानाने आपल्याला पाहिजे तसं जेवण नाही भेटलं. आपल्या इथं पण अं, जेवण म्हणजे एक फास्ट फूड म्हणतो ना आपण, अं, चटपटीत असं, आपल्या इथं याच्यापेक्षा चांगलं भेटतं. इथं काही वेगळं असं फेमस प्रसिद्ध काही भेटलं नाही,
कोण आहे? अच्छा.
आला नगरसेवक आपला नगर.
त्याच्यामुळं नॉर्मल होतं सगळं. आता आपण निघालोय.
आणि शहर स्वच्छ आहे.
स्वच्छ शहर आहे, खरंच सुंदर शहर आहे, राहण्यासारखं शहर आहे, क्लायमेट इथलं चांगलं आहे. आणि आत्ता आपण चाललोय आता नाशिक, नाशिकच्या दिशेने चाललोय आता, कारण ओंकारेश्वर कॅन्सल झालं. नाशिकला एक मीटिंग आहे, ती मीटिंग आपल्याला अटेंड करायची आहे. असं आपण अं, सगळंच एकसाथ अं, कसं अं, जुळता येईल ह्याचा आपण प्रयत्न करतोय. त्याच्यामुळे आता नाशिकला जाऊ आणि बघू आता. चला, बाय.